नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहात आपण सगळे? मस्त ना? असेच मस्त राहा. शेतकऱ्याचा लेक गाजवतोय मराठी चित्रपटसृष्टी. लेखक, अभिनेते, दिग्दर्शक प्रवीण तरडे यांच्याबद्दल आज आपण जाणून घेत आहोत. बहुरंगी व्यक्तिमत्वाचे प्रवीण तरडे सध्या मराठी प्रेक्षकांच्या मनावर राज्य करत आहेत. देऊळबंद, Mulshi Pattern असो वा सरसेनापती हंबीरराव, प्रत्येक चित्रपटातून प्रवीण तरडे यांचं एक नवं रूप पाहायला मिळतं. manoranjan विश्वात दबदबा निर्माण केलेले प्रवीण तरडे आजही आपल्या मातीशी नाळ जोडून आहेत. इतकी प्रसिद्धी मिळाल्यानंतरही ते अनेकदा शेतात राबताना दिसतात. प्रवीण तरडे यांची पत्नी Snehal Tarde ही देखील अभिनेत्री आहे. देऊळबंद, Dharmaveer सारख्या चित्रपटांमध्ये Snehal Tarde महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकल्या. जेव्हा प्रवीण तरडे शेतात राबतात तेव्हा तेव्हा त्यांची पत्नी देखील शेतात रमताना दिसते. मराठी manoranjan विश्वात ही जोडी प्रचंड चर्चेत असते. प्रवीण तरडे यांचा जन्म एका शेतकरी कुटुंबात झाला. लाल मातीचा आणि शेतीचा अभिमान असणारे प्रवीण तरडे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला शेतीचा अनुभव शेअर करताना दिसतात. केवळ प्रवीणच नव्हे तर त्यांचे वडीलही वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी शेतीकामात सक्रिय आहेत. संपूर्ण तरडे कुटुंब आपल्या व्यस्त जीवनशैलीतून वेळ काढून शेतात रमत असतं. प्रवीण तरडे यांना सुरुवातीपासूनच लिखाणाची आवड होती. शाळा कॉलेजात असताना ते खेळातही सक्रिय होते. कबड्डी, स्पॉटबॉलसारखे खेळ त्यांनी राष्ट्रीय स्तरावर खेळले आहेत. यशवंतराव मोहिते महाविद्यालयात असताना पुरुषोत्तम स्पर्धेसाठी एकांकिका लिहिली आणि इथूनच त्यांच्या लेखनाची सुरुवात झाली. त्यांनी अनेक मालिकांसाठी पटकथा आणि संवाद लिहिले. कन्यादान, कुंकू, कुटुंब, तुझं माझं जमेना, पिंजरा यासारख्या मालिकांसाठी त्यांनी लेखन केलं. तर पितृऋण, Mulshi Pattern, रेगे, कोकणस्थ, देऊळबंद, Dharmaveer सारख्या चित्रपटांसाठी कधी लेखन, दिग्दर्शन तर कधी अभिनेता म्हणून काम केलं. आरारा, खतरनाक हे दोन शब्द जरी ऐकले तरी डोळ्यासमोर एकच नाव उभं राहतं, ते म्हणजे प्रवीण तरडे. काही लोकांचं सिनेमावर प्रेम असतं तर काहीजण फक्त आवड म्हणून सिनेमे बनवतात. पण मुळशीच्या मातीत जन्मलेल्या या रांगड्या नटानं bollywoodच्या भाईजानला सिनेमा म्हणजे माझा जीव आहे छाती ठोकून सांगितलं होतं. बिनधास्त व बेधडक स्वभाव, कितीही यश मिळालं तरी मातीशी जोडली गेलेली नाळ आणि स्वभावातील स्पष्ट वक्तेपणामुळे प्रवीण तरडे कायम आपला पॅटर्नच वेगळा आहे असं सांगतात. लेखक व दिग्दर्शक प्रवीण तरडे यांचा जन्म अकरा नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला. सध्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. पुणे जिल्ह्यातील जातेडे गावाच्या शेतकरी कुटुंबातील प्रवीण तरडे यांनी एम बी ए आणि पुढे I L S महाविद्यालयातून विधी शाखेची पदवी घेतली आणि पुढे एक नोकरी देखील सुरू केली. पण मूळचा कलोपासक प्रवीण तरडे तिथे रमलेच नाही. प्रवीण तरडे यांचं लहानपणापासून बोलणं खूप प्रभावी होतं. कॉलेजमध्ये असताना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये एका राष्ट्रीय पातळीवरच्या वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला. आपल्या प्रभावी वक्तृत्वाने नुसती ती स्पर्धा गाजवलीच नाही तर जिंकलीसुद्धा, तेही राष्ट्रपतींच्या हातून प्रथम क्रमांक घेऊन. त्यांनी यशवंतराव मोहिते महाविद्यालयात शिकत असताना पुरुषोत्तम स्पर्धेसाठी एकांकिका लिहिली.
पहिल्यांदा प्रवीण तरडे यांनी कुंकू या मालिकेसाठी लिहिलं होतं. या मालिकेसाठी प्रवीण तरडे यांनी तब्बल एक हजार भागांचं लिखाण केलं आणि ही मालिका सुपरहिट ठरली. पुढे पिंजरा, अनुपमा, दिल्या घरी तू सुखी राहा, मेहंदीच्या पानावर, तुझं माझं जमेना, असं हे कन्यादान अशा अनेक यशस्वी मालिका त्यांनी लिहिल्या. अनेक चित्रपटातून प्रवीण तरडे यांनी छोट्या पण उल्लेखनीय भूमिका केल्या. हरिश्चंद्राची फॅक्टरी, तुकाराम, मसाला, रेगे, कोकणस्थ, Mulshi Pattern या चित्रपटातील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांच्या विशेष लक्षात राहिल्या. मग चित्रपटाच्या लेखनाचं आणि दिग्दर्शनाचं शिवधनुष्य त्यांनी उचललं आणि पेललं देखील. देऊळबंद हा मराठी चित्रपटासाठी लेखन, दिग्दर्शन आणि आपल्या अभिनयानं त्यानं मराठी चित्रपटसृष्टीला देऊळबंदसारखा सुपरहिट चित्रपट दिला. स्टँड बॉय, कुटुंब, अजिंक्य, पितृऋण, रेगे, सुरक्या, मिस्टर अँड मिसेस सदाचारी आणि देऊळबंद टू व Mulshi Pattern हे चित्रपट त्यांचे खूप गाजले. प्रवीण तरडे यांची पत्नी स्नेहल सुद्धा पुरुषोत्तम स्पर्धेत सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून दोनदा सन्मानित झालेली आहे. प्रवास एका ध्यासाचा. नाटकाचा काहीही संबंध नसताना एका मित्राच्या आग्रहामुळे मी पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेसाठी बॅकस्टेज करायला लागलो आणि नाटक या प्रकारानं मला झपाटून टाकलं. पुरुषोत्तम करंडक जिंकायचाच या स्वप्नाचा हा प्रवास पुढं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पूर्ण झाला. पुरुषार्थ या एकांकिकेमुळे वर्तुळ पूर्ण झालं. मात्र हा प्रवास इतका साधा आणि सोपा नव्हता. खूप ठेचा खात खात मला तिथपर्यंत पोहोचावं लागलं. माझा आणि नाटकाचा खरं तर काहीच संबंध नाही, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत तरी नव्हता. अपवाद शाळेतल्या गॅदरिंगचा, कारण शाळेत असताना सगळेच नाटकात काम करतात किंवा करावं लागतं, त्याचा तुमच्या आवडीनिवडीशी काही संबंध नसतो. तर एकोणीसशे पंच्याण्णवपर्यंत मी कधी कुठलं नाटक पाहणं तर सोडाच, साधं कुठलं नाट्यगृह आतमध्ये जाऊन पाहिलंसुद्धा नव्हतं. बालगंधर्व रंगमंदिर असलेल्या चौकात सिग्नलला थांबल्यावर बाहेरूनच झाडीत लपलेलं बालगंधर्व रंगमंदिर दिसायचं, तोच काय तो अपघाती योगायोग. पण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये यशवंतराव मोहिते महाविद्यालयात शिकत असताना प्रलोभन कुलकर्णी नावाच्या माझ्या मित्रानं मला पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेच्या प्रॅक्टिसला बोलावलं आणि माझा हा नाटकाचा प्रवास सुरू झाला. बरं, त्या काळात कॉलेजमधल्या बऱ्या दिसणाऱ्या मुली या सहसा नाटकाच्या ग्रुपमध्ये असायच्या, जिथं आमच्यासारख्या टग्या मुलांना प्रवेश निषिद्ध असायचा. पण त्या दिवशी प्रलोभन मुलांना प्राणी दाखवायला नेतात तसं मला बळेबळे नाटकाची प्रॅक्टिस दाखवायला घेऊन गेला. मात्र झालं उलटंच. मी त्यांना पाहण्याऐवजी ते सगळे नाटकवाले एखादा प्राणी पाहावा तसे मला पाहत होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रश्न, हा इथं काय करतोय? प्रवीण आजपासून आपल्या नाटकाचं बॅकस्टेज करेल असं प्रलोभननं त्यांना सांगितलं. तेव्हा तर हलकल्लोळ माजला. मग प्रचंड नाराजी, रुसवे फुगवे, थोडी वादावादी आणि सरते शेवटी कमालीच्या नाराजीच्या सुरात मला नाटकाच्या ग्रुपमध्ये घ्यायला बाकीचे तयार झाले. आणि अशा पद्धतीनं मनात काहीही इच्छा नसताना फक्त मित्राच्या इच्छेखातर माझा नाटक नावाच्या प्रांतात शिरकाव झाला.
आज ज्या अनोळखी क्षेत्रात इतरांची इच्छा नसताना आपण आलोय तेच क्षेत्र पुढे माझी ओळख होणार आहे असं मला त्या दिवशी जाणवलं सुद्धा नाही. खरं तर तोपर्यंत मी कबड्डी आणि स्पॉटबॉल राष्ट्रीय खेळाडू होतो. पण त्या दिवशी राष्ट्रीय खेळाडू प्रवीण तरडेचा लेखक दिग्दर्शक प्रवीण तरडे झाला तो कायमचाच. त्या वर्षी माझ्या त्या पहिल्या वहिल्या नाटकाला स्पर्धेत एकही बक्षीस मिळालं नाही. पण नाटक नावाच्या प्रकारानं मला इतकं झपाटून टाकलं की आता पुढची एकांकिका कधी याची मी वाट पाहू लागलो. तेव्हा मला कळलं की ही स्पर्धा वर्षातून फक्त एकदाच असते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालेला पुरुषोत्तम करंडक जिंकायचाच या स्वप्नाचा हा प्रवास पुढं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये एकदाचा पूर्ण झाला. मी लिहिलेली आणि दिग्दर्शित केलेली पुरुषार्थ ही एकांकिका प्रथम पुरस्काराची मानकरी ठरली तेव्हा. खरं सांगतो, तेव्हा जो आनंद झाला होता तसा आनंद नंतर कुठलंच पारितोषिक मिळाल्यावर झाला नाही. मात्र हा प्रवास इतका साधा आणि सोपा नव्हता. खूप ठेचा खात खात मला तिथपर्यंत पोहोचावं लागलं. त्याचं असं झालं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. त्यामुळं नाईलाजानं मला यशवंतराव मोहिते महाविद्यालय सोडावं लागणार होतं. पण अजून पुरुषोत्तम करंडक जिंकला नव्हता, त्याचं काय? कारण पुरुषोत्तम करंडक जिंकल्याशिवाय मुक्ती मिळणार नाही अशी माझ्या मनाची पक्की धारणा झाली होती. म्हणूनच मी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये I L S विधी महाविद्यालयात प्रवेश घेतला. फक्त आणि फक्त पुरुषोत्तम जिंकण्यासाठी मी एक नवी पदवी घ्यायला निघालो होतो. माझ्या आधीच्या महाविद्यालयात माझा नाटकाचा संघ होता. तसाच या महाविद्यालयातसुद्धा त्याचा संघ होताच की. त्या टीममध्ये स्थान मिळवण्यापासून धडपड सुरू झाली. राजकीय पक्षात आमदारकी किंवा खासदारकीसाठी उमेदवारी मिळायला जेवढे कष्ट पडतात आणि त्यासाठी जेवढी जुळवाजुळव करावी लागते ना, त्यापेक्षा थोडी जास्तच तुम्हाला पुरुषोत्तमसाठीच्या टीममध्ये जाण्यासाठी करावे लागते. त्यासाठी जे जे करावं लागतं ते ते सर्व केलं आणि महत् प्रयासानं शेवटी I L S महाविद्यालयातून मला त्यावर्षी एकांकिका करण्याची संधी मिळाली. संधी तर मिळाली, पण आता जबाबदारी होती त्या संधीचं सोनं करणारा संघ निवडण्याची. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतल्यावर त्यांना गरज एकापेक्षा एक बलाढ्य सरदारांची होती. तशीच मलाही हा करंडक जिंकण्यासाठी चांगल्या कलाकारांची गरज होती. पहिल्या प्रयत्नात अभिजित मोने, केदार सोमन, नीता साठे, अमृता हर्डीकर, विशाखा साने, अश्विनी गोगटे, अभिषेक लागू, महेश्वर पाटणकर, कमिल जोशी, भानुदास नेटके असे एकापेक्षा एक दर्जेदार शिलेदार मला मिळाले आणि माझा संघ पूर्ण झाला. आता गरज होती करंडक जिंकू शकेल अशा एकांकिकेची. पुढच्या एका आठवड्यात सिक्वेन्स नावाची नवी कोरी एकांकिका लिहून त्याची प्रॅक्टिस देखील मी सुरू केली. सगळं छान चाललं होतं, पण नेमकं त्याचवेळी कारगिल युद्ध सुरू झालं आणि देशभर देशभक्तीची लाट आली. मी त्याचाच फायदा घेतला आणि स्पर्धेला पंधरा दिवस राहिले असताना सिक्वेन्सची प्रॅक्टिस थांबवून एका रात्री पुरुषार्थ ही नवी एकांकिका लिहून पूर्ण केली आणि दुसऱ्या दिवशी पातुरकर मॅडमना वाचून दाखवली.
विषयाची ताकद लक्षात घेऊन त्यांनी त्वरित मान्यता दिली आणि पुन्हा नव्या दमानं एका नव्या दमदार एकांकिकेची प्रॅक्टिस सुरू झाली. दोन भारतीय जवानांना बॉर्डरवर एक अतिशय देखणी पाकिस्तानी गुप्तहेर सापडते आणि त्या दोघांमध्ये संघर्ष सुरू होतो. मेजरचं म्हणणं असतं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, शत्रूच्या सुनेला सुद्धा साडी चोळी नेऊन परत पाठवण्याची आपली परंपरा. कॅप्टन म्हणत असतो, गेली कित्येक वर्षे इथं स्त्री आपल्या नजरेला सुद्धा पडलेली नाही, त्यात ही शत्रू, पाहिजे ते करू आणि हिला मारून टाकू, कोणाला कळणार सुद्धा नाही. मेजर म्हणतो, मग हिच्याकडे असलेल्या गुप्त माहितीचं काय? कॅप्टनला याच्याशी काहीही देणं घेणं नसतं. त्याला ती हवी असते आणि त्यासाठी तो काहीही करायला तयार असतो. एका बाजूला देशनिष्ठा आणि दुसऱ्या बाजूला शारीरिक गरज असा संघर्ष वाढत जातो आणि शेवटी तिला मिळवण्यासाठी पाशवी झालेल्या कॅप्टनला संस्काराची चाड असणारा मेजर गोळ्या घालून मारून टाकतो. त्या पाकिस्तानी महिला हे सगळं पाहून धक्का बसतो. शत्रूची अब्रू वाचवण्यासाठी मित्राला गोळ्या घालणारा मेजर तिला आदर्श वाटतो आणि ती स्वतःजवळची सर्व गुप्त माहिती मेजरला देते. सगळी माहिती मिळाल्यावर गोळ्या लागून पडलेला कॅप्टन उठतो आणि लक्षात येतं की तिच्या जवळची माहिती मिळवण्यासाठी या दोघांनी केलेलं ते नाटक असतं. पाच सप्टेंबर एकोणीसशे नव्याण्णवला संध्याकाळी पुरुषार्थाचा प्रयोग झाल्यावर भरतनाट्य मंदिरात घुमलेल्या टाळ्यांचा कडकडाट आजही मला ऐकू येतो. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये कसाबसा नाटकाच्या संघात प्रवेश मिळवलेल्या प्रवीण तरडेनं सर्वात मानाचा करंडक जिंकला होता. त्यावर्षी लेखन, दिग्दर्शन आणि वाचिक अभिनयाचं पारितोषिक मला मिळालं होतं. त्या विजयात दा शिलेदारांचाही खूप मोठा वाटा होता. योगायोग बघा, त्याच वर्षी सकाळमध्ये यंदाचा पुरुषोत्तम जिंकणारा प्रवीण भविष्यात नक्कीच नाटक, चित्रपट क्षेत्रात काहीतरी भरीव कामगिरी करेल असं म्हटलं होतं. ती कौतुकाची थाप मला आजही प्रेरणा देते. ज्या एकांकिकेनं मला ओळख दिली त्या पुरुषार्थवर लवकरच मी खूप मोठा चित्रपट करतोय. कदाचित हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतले खूप मोठे कलाकार रसिक प्रेक्षकांना त्यात पाहायला मिळतील. आज मागं वळून पाहताना लक्षात येतं की पुरुषोत्तम आणि फिरोदिया करंडक एकांकिका स्पर्धा त्यावेळी जितक्या तरुण होत्या तितक्याच आजही आहेत. जिंकण्याची स्वप्न आजही तितकीच अधाशी आहेत. संघात स्थान मिळवण्याची लढाई तितकीच बिकट आहे. पण जो या लढाईत जिंकतो तो चार पायांवर पडणाऱ्या मांजरासारखा असतो. त्याला कुठेही फेका, तो उभाच राहतो. एकांकिका स्पर्धेच्या या वारीत जे जे वारकरी एकांकिकेची पताका आपल्या खांद्यावर मिरवतात ते ते सारे मला माझेच वाटतात. स्पर्धेच्या या साऱ्या समृद्ध प्रवासात मी खरंच धन्य झालोय, कारण मला एकोणीसशे नव्याण्णवचा पुरुषोत्तम करंडक मिळालाय आणि साहजिकच आता माझ्या मुक्तीचा मार्गही मोकळा झालाय. अशा या भारदस्त कलाकार प्रवीण तरडे यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.